नमस्कार शेतकरी मी भूषण देशमुख भूमिपुत्र हायटेक नर्सरी मुक्कामपूरचा खेड तालुका मोशी जिल्हा अमरावती शेतकरी मित्रांनो आज आपण ऑर्डर सीटच्या प्राईम ऑरेंज या झेंडूच्या प्लॉटवरती आज उभा आपण उभा आहात तर शेतकरी मित्रांनो आपल्या विदर्भामध्ये जनरली कलकत्ता झेंडूची डिमांड ही फार मोठ्या प्रमाणात असते तुमचा गणपती असो दसरा असो दिवाळी असो या तीनही सीझनमध्ये जे झेंडूच्या फुलाची डिमांड आहे ती फार मोठ्या मोठ्या प्रमाणात असते यामध्येही कलकत्ता झेंडू कलकत्ता झेंडूची डिमांड फार मोठ्या प्रमाणात असल्यामुळे तितक्या प्रमाणात सीड म्हणा किंवा रोप उपलब्ध होत नाही परंतु आज ऑर्डर सीटच्या प्लॉटवर उभं असताना असं निदर्शनास आलं की कलकत्ता झेंडूला उत्तम पर्याय आहे म्हणून ऑर्डर सीटचा प्राईम ऑरेंज ही जी व्हेरायटी आहे ही अतिशय हे चांगली व्हेरायटी आहे आम्हाला खात्रीशीर व्हेरायटी जी पाण्यातही टिकून राहील तर इथे आमचं ज्यावेळेस कंपनी प्रतिनिधींशी आणि आर एनडी सेंटरची ज्यावेळेस बोलणं चालू होतं त्यांनी आम्हाला हे आश्वासन दिलं इतक्या पाण्यातही साधारणतः जर तुमच्याकडून दोन तीन दिवस किंवा पाच दिवस जर ही विकल्या गेली नाही तर ते फूल फुटत नाही आणि हे फुल फुटत नसल्यामुळे जे विक्री करतात जे दुकानदार आहे जे हार हार ओवतात किंवा सीझनमध्ये जे फुलं विकतात तर त्यांच्यासाठी हे फुल म्हणजे त्यांचा कमाईची बाजूंना किंवा बाजू बाजूंना फार चांगल्या प्रकारे मदत मदत करू शकतो म्हणून शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की व्हेरायटी निवडत असताना अशी व्हेरायटी निवडा की जे आपल्या शेतकऱ्यांसाठी पण फायद्याचे राहील आणि जे हारं विकणारे विक्रेते आहेत किंवा फुल विकणारे विक्रेत त्यांच्यासाठी फायद्याचे राहील तर आ, या ठिकाणी बॉर्डर सीटच्या झेंडूमध्ये बऱ्याचशा व्हेरायटी आहेत त्यापैकी कलकत्ता सेगमेंटमध्ये आम्हाला प्राईम ऑरेंज ही व्हेरायटी फार चांगली आहे कमी साईजमध्ये म्हणजे साधारणतः आठ ते दहा पर्यंत फुलाची साईज आणि हारासाठी उत्तम अशी व्हेरायटी म्हणून आपण ही निवडू शकतो आणि या तुम्हाला व्हेरायटीसाठी आम्ही लवकरच आपल्या भूमिपुत्र हायटेक नर्सरी आणि भूमिपुत्र एग्रो सर्व्हिसेस इथून आपण शेतकऱ्यांच्या सेवाय उपलब्ध करून घ्या व्हरायटी ऑर्डरशीटचा आपण संपर्क करू शकता धन्यवाद